एका जंगली हत्तीच्या जवळ जाणं एका व्यक्तीला चांगलंच महागात पडलेलं आहे. पोलिसांनी या व्यक्तीला अरेस्ट करून तुरुंगात टाकलेलं आहे. या व्यक्तीनं असं काय केलेलं आहे ते पाहते अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती चारचाकी गाडीतून उतरून जंगलातील हत्तीच्या समोर जातो. हत्ती खवळलेला अवस्थेत व्यक्तीवर किंचाळताना दिसत आहे. तर त्यानंतर सदर व्यक्ती न घाबरता त्याच्यासमोर हात जोडून उभा असल्याचं दिसत आहे. हा व्हिडिओ अनेकांनी शेअर केलेला आहे. दरम्यान रमेश पांडे ट्विटर अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. हत्ती खवळलेला होता पण त्याने तरीसुद्धा या व्यक्तीवर हल्ला न करता त्याला जाऊ दिले असं या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिण्यात आलेलं आहे. पण थोडी जरी हालचाल झाली असती तरी हत्तीने या व्यक्तीवर हल्ला केला असता. सदर प्रकार पाहून नेटकऱ्यांनी सोशल मीडियावर सदर व्यक्तीवर टीका केलेली आहे. जंगली प्राण्यांना त्रास का देता म्हणत नेटकऱ्यांनी आपला रोष व्यक्त केलेला आहे. आपणही जंगलातून प्रवास करताना योग्य ती काळजी घ्यायला पाहिजे, कारण स्टंट करणे कधीकधी महागात पडू शकते. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी या व्यक्तीला तुरुंगात टाकलेला आहे. तेव्हा अशा प्रकारचे स्टंट करू नये अशा सुद्धा बऱ्याचशा कमेंट्स आलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असून अनेकांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे.